नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत चिकन रवा फ्राय. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे, एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट, अर्ध्या लिंबाचा रस घेतलाय, चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट आणि दोन टेबलस्पून चिकनचा तंदुरी मसाला घेतलेला आहे. चिकन इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये आलं लसणाची पेस्ट काढून घेऊया, लिंबाचा रस आणि आपण कोरडे मसाले आणि मीठ घेतलेलं ते सर्व यावरती काढून घेऊया. आता आपण हाताने व्यवस्थित चिकनला चोळून घेऊया. हे बघा, इथे चिकनला आपण सर्व मसाले आणि मीठ व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत. आता आपण हे झाकून एक तासासाठी बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः एक तास झालेला आहे. आपलं चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे, छान मुरलेलं आहे. इथे मी अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलंय आणि अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला एक एक चिकनचे पीस घ्यायचे आहेत आणि रव्यामध्ये व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व याच प्रकारे आपण तयार करून घेऊया. गॅसवरती तव्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक करून हे पीस आपण यामध्ये ठेवून घेऊया आणि लो ते मीडियम गॅसवरती आपण दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता आपण हे पलटून घेऊया. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत.
इथे आपलं chicken fry करून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं कुरकुरीत चिकन रवा फ्राय बनवून तयार झालेला आहे. ही एक उत्तम स्टार्टर recipe आहे. चिकनची एखादी वेगळी recipe ट्राय करायची असेल तर ही recipe तुम्ही नक्की बनवू शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशा छान छान recipe बघण्यासाठी Pooja's Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.